आता काय हे गावरान कोंबडं कापलंय हे siduhake यांना आमंत्रण आहे. कवा याच्यात काय जण गावठी कोंबडा आहे. त्यांच्यासाठी ते नेहमी नेहमी आपल्याला करतात ते आम्हाला वाटलं आपण कवा तरी करावं म्हणून शाने बोलावल्यात. आता येतील ती. त्यांच्यासाठी कोंबडा ह्यो कापलाय. कोंबड्याचा बेत गावरान कोंबडा आहे मस्त बाकी करायचा आहे. आता ह्याला मस्त धुवून धावून घेतलाय. आता ह्याला बारीक साफ क- हे करून घेतोय आता टिचून घेतो. काही गावरान कोंबडा आहे बघ, चांगला वजन शरीर आहे अगदी. दीड पावणे दोन किलोच्या घरात येईल चांगला. हे आता खांडून कुटून घेतो याला.
आलोय तर आत्याच्या इथं तर त्यांनी मस्त बागे गावठी कोंबड्याचा बेत केला तर चाललंय मामाचं जरा तोडून घ्यायचं. मग अं, गावठीच कोंबडा धरला होय.
हा ना गावरान कोंबडा कापला बघा. तुमचं चार बाऱ्या खाल्लं तर आमचं या खानबारीला तरी पाहिजे ना.
आज मग बेत केला आजचा.
हो ना आता
हे मस्त बाकी आज गावठी कोंबड्याचा बेत केलाय आणि हे घर म्हणजे आत्या पण आहे आणि बहीण पण आहे. त्यामुळं दो दोन नाते असल्यामुळं त्यांनी अं, बोलावलं इकडं. तर अं, सागर मयूर आणि पृथ्वीराज आम्ही चौघ जण आलोया. चालली आता त्याची तयारी मस्त बाकी गावठी कोंबड्याचं अं, कालवण बनवायची. मग आत्या काय तयारी आज?
हा काय नाही अं, कोंबडा कापलाय.
हा
हा मग हे सा गावरान कोंबडा आहे ते आपले किती शिजवून आता हे पातेल्यावर ठेवते.
तर अं, आत्याची मस्त बाकी तयारी चालली आहे कोरड्याचं बनवायचे आता गावठी कोंबड्याचं. तर अं, मला बोलावलंय त्यांनी आज आलोय.
आता तेल ओतून घेते.
बरंच दिवस झालं तुम्ही आम्हाला बोलवत होता बरं ते काय यायला भेटतच नव्हता.
हो मग हे काय आज बोलवलं ना तुम्हाला. आता याला हळद लावली आणि क- मीठ टाकलंय.
असं लंबू थोडं सरपण घालतो ना चुलीला.
हा ना मदत पाहिजे.
आणि म्हातारी का
हो हे काय आहे? कांदा टाकते मी आता
म्हातारी कालवणाला टाईट आहे बरं का लई चविष्ट कालवण करते आणि धनगरी मसाला वगैरे आणलेला आहे.
हम्म. करते का हा कांदा तळून घेते आता.
कोंबडा बी भरपूर पडलेला आहे बरं का मोठा कोंबडा होता.
हम्म, वर्षाचा होता ना.
मामाचं ना त्याचं बरंच दिवस चाललं होतं बोलवायचं मला तर ते काय कामामुळं काय यायलाच भेटलं नाही तर आज आलोय.
ते आता एक हलवून घेतला. चांगला तळला की मग व्हायचं. बरा वाटतो मग लाल भडक झाला म्हणजे.
हे काय आत्या?
ते अं, वाटण वाटलंय खोबरा कांदा आणि कोथमीर. मग हे वाटून आता ते तळून घेतल्यानंतर मग ते वरण टाकायचं. हे थोडा खडा मसाला होता. ते टाकते म्हणजे वाय चव देत.
मामा ना आत्या हे इकडंच असते गावाला आणि दाजीनं बहीण तिकडं कामाला असतात शहापूरला. तर अं, आता बाय जरा माणसं इकडं आल्यावर बरं वाटलं असेल तुम्हाला.
मग कसं हो,
मग कसं?
हा?
बरं वाटतं मग आनंद बी वाटतो थोडा न आल्यामुळं मग तुम्हाला बोलावलं ना त्यांच्या बी ह्याच्या आणि मग कोंबडा तयारी केली.
केली तयारी ना? येऊ आला सगळा जुळून आला.
हा येऊ आला हा ना मग गोड वाटतंय ना.
सुलाचं वडील इथं आणि आत्या आई हे असं नातं आहे आमचं. आणि परत अं, बहीण पण अं, ह्यांनाच दिली हा. त्यामुळं अं, य- दुईकून नातं आहे.
आली तरी कुणी पोरं बाळ थांबत नाहीत. लगेच जात्यात. त्याच्यामुळं म्हणलं आज तरी करावा.
आता पण बाजरी काढाय तिकडं चालू आहे. <laughs>
मटणाला काय हळद लावली मीठ लावलं आणि ते आता त्या कांद्यात टाकून घेते. आणि तळून घेते चांगलं. तळल्यानंतर त्याला मग पोरा बाळांना लावायचं आळणी पाणी काढते त्यातलं थोडं. मग नंतर तिखट टाकते.
आणि असं चुलीवर बनवल्यावर त्याला चव पण निराळीच असते कारण अं, कोंबडा गावठी आणि चुलीवर बनवल्यावर कालवण पण मस्त बाकी होतं.
वर जा आता पा- ठेवते वाय झाकण.
आता चांगलं पाणी सुटणार ना त्या?
हा आता ह्याला काय होणार? हे वर नुसतंच आता अं, आपण म- पा- मोकळीच परात ठेवायची. त्याच्यावर पाणी वतायचं गरम होतं तवर. ह्याला पाणी सुटतं आता. हे असं ठेवलं की.
कोंबड्या असल्यावर जरा बरं पडतं ना त्या.
मग कसं कोंबड्या आपल्या इकडं रानात चांगल्या अं, हे होत्या आता खाऊन पिऊन.
आणि पाहुणा रावळा आला तरी म्हणजे बेत करायला भेटतं.
पाहुणा रावळा आल्यावर आणि पोरं सोरं येत्यात.
मग काय?
मग आपलं कापायचं वाटलं तर.
पहिला वाडा बिडा कुठं जात होता मामा?
वाडा आमचा महाडला जायला.
होय.
होय ना महाडला जायला वरण घाटाने.
हा.
बोरवरनं वरती महाड कोल्हापूर या ठिकाणी करायचं.
पूर्वीला म्हणजे सगळे लोक कोकणाला मावळाला चारणीला जायची. आठ महिने बाहेर गावी आणि चार महिने गावी. तर आता काय काय लोक म्हणजे आपल्या गावी राहतात. अजूनही काय काय यांना जायला लागते मेंढ्या घेऊन कोकणाला मावळाला. बरसाक बाग तुम्ही फिरला असाल.
हो भरपूर फिरलो की. भरपूर फिरलो. इकडं महाड इकडं पलवेन बकरी घेऊन
पनवेलला पण आलाय ना तुम्ही?
होय पलवेन बाई आलोय पलवेन बाई.
गाठ अवघड कांचा मामा?
थोडं घे थोडं घे.
घाट घाटात घाट हा बोरचा वरण घाट अवघड.
लय अवघड ना.
हा आता तरी थोडी सुधारणा झाली बरं आधी नं पहिल्याने आखूड गाडी हा आखूड गाडी यायची.
बसत नव्हती ना वळण.
चांगला ड्रायव्हर असेल तरच गाडी त्या बोरघाटाने आणायचा.
हा.
एकदम सर्वात घाट अवघड बोरचा. म्हणजे वरणचा घाट वरण मांजर.
दसऱ्याला वाडा आला की चालला म्हणायचं.
हो दसऱ्या.
इथनं किती मुक्काम व्हायचं तुमचं?
आम्ही आठ दहा दिवसात जायचो.
आठ दहा दिवसात ना?
आठ दहा दिवसात जायचो. तो अंतर थोडा पलवेनचं अंतर जास्त आहे.
हा म्हणजे रायगड किल्ल्याच्या परिसरातच तिकडं
अगदी रायगडच्या आसपास महाड रायगडमध्ये जवळ आहे.
जवळ
हा मग कोल्हापूर खोऱ्यामध्ये आम्ही असायचो.
हा. तर अं, गावाकडून अं, म्हणजे दसऱ्याला वाडा निघलं की त्यांची वेगवेगळी गावं असतात. काय महा महाड पोलादपूर मुरुड काय रोहा पेन पनवेल कर्जत मुरबाड शहापूर कल्याण भिवंडी असं वाडं पहिलं गावाकडून कोकणाला जायचं. म्हणजे फलटण भागाचं वाडं हे
हा ते बी आमच्याकडं महाडलाच यायचं महाडच्या शेजारी जा जावली आपलं ती जावली
माडला जसं नाही जसं लोकांना पहिलं नाही का जसा घाट जवळ पडला असं जे तिकडं पारनेर तालुक्यातले आहेत, न नगर जिल्ह्यातलं पारनेर तालुक्यातले लोक डोळपूरचे ते माशेत घाटाने खाली उतरतात.
अशी यायची. त्या साईडने जायचं हा.
हा. आपल्या इकडचे काय आहे?
तसे आम्ही हे कोण इकडं महाडला जायचो ना वरण घाटाने.
हा तु- तुम्हाला एकूण जवळ पडायचं ना कोकण?
हा हा शिरोळपासून बोरला गेलो बोरवरनं आम्ही वरण वरण घाटाने खाली उतरायचो. मांजरी बिरवाडी असं जायचं.
जसा म्हणजे लवकर प्रवास होईल किंवा जवळ गाडी भेटेल त्या घाटाने खाली उतरायचे लोक पहिले.
म्हणजे आमचा आजोपंचच ह्या साईडला जात होतो ना.
हा हा हा, बरोबर आहे.
हा. आमचं आजोपंच त्याचा बाप आम्ही पण.
मग या बाजूला जातो. आता थोडे आम्ही शेती वगैरे करायला लागलो बकरी कमी केली म्हणून.
हा ना दिवसाने दिवस.
बकरी वळायला बाग येत नाहीत.
तेव्हा का त्याला मनानेच पाणी सुटलं होतं. ते पाणी आटलं की व्हायचं मग दुसरं पाणी सोडायचं.
तर अगदी आत्याने मस्त बाकी शिजवून घेतले आता हे. जेवढं अंगच्या पाण्या तेवढं भारी ना चव त्याला.
शिजल तेवढे त्याला हा चव चव येत. आमच्या पाणी हे त्याला चांगलं या चुली शिजावलं की आणि गॅसावले लावायचं नाही बराबर लागत चव. हे चांगली चव देत. म्हणून हे असं बनवायचं आता.
तर पहिला आला की गरिबीत मासा आणायचं पाहुण्याला दहा रुपये पाजाय न्यायचं.
हा.
हा म्हणजे हा म्हातारा आमचा मावाचं म्हणावं साधी दारू साधीच मिळायची.
होय मवाची दारू असेल ती. हा. <laughs>
आणि मग पहिली पाहुण्याची मेजवानी म्हणजे दारूनीच. आणि तोवर ते आमचा मग म्हाताऱ्याची ओळख ज्या मासाची बोया संग.
हा.
मोठा मासा अगदी मा कोल्हापूर महाड नदीचा अगदी गोडवा मासा असायचा.
सावित्री नदी काय?
सा सावित्री नदी.
हा.
हा त्या नदीचा मासा अगदी आणायचा मस्तपैकी.
हा.
अडीच तीन किलोचा असा मासा असला तरी तातोबा म्हणून हाक मारायची आणि मासा असं बनवायची आमची आई.
आणि मग त्याला कोरड्याचं बनवायचं. <laughs> पाहुणा खुश होत असेल.
लय भारी लय खोस करायचा. आणि दारू बिरू पाजायला लागते पाहुण्याला तेव्हा आमच्याकडं मग मेजबानी झाली असा.
हा मेजवानी ना?
मेजबानी झाली असं ठरवायची.
आणि तांदळाची भाकरी करायची आणि क- भात करायचा. तेव्हा तिकडं ब- कोकणात का बाजरी कोण नेते तेव्हा बाजरी नाही कोण कोकणात नेत.
तांदळाच्या भाकरी खायचं आणि त्या टायमाला?
तांदळाच्या भाकरी ज्वारी बाजरी कोण
तांदळाच्या बकरी
हा ते म्हणजे माशाचं कालवण तांदळाच्या भाकरी संग पण लय मस्त बाकी लागत असेल.
एवढं वजामुळे नेत नाही. हा मग तर कसं
होय ते बिन आपल्याला सव बाजरी असल्यामुळं मग बाजरीला काय घ्यायला काय तोटा आहे का तेव्हा? मिळायची ती विकत घेऊन शेणी. तेव्हा शेती आम्ही कमी करायचो विकतच घ्यायचो.
पण ते
लय तुम्ही फिरलाय माझं
हा लय
तांदूळच मिळायचं ना
मेंढरा घेऊन.
भरपूर फिरलो आमच्या
जी असतात तिकडं त्यात.
दसरा झाला की वाडा चालला म्हणायचं.
वाडा चालला भरपूर बकरी असायची.
अ, तुम्ही पहिले शेळकं पण होतं ना?
हा माझ्याकडे शहर असायचा चर्चा शहरखांड्या शहर असायच्या बाकीचा भाव मेंढरा का असायचं.
हा.
आणि वडील आई कट्टा असेल दहा माणसं आम्ही बकरे का असायचा. मोठा परपंच आमचा बकऱ्याचा.
तुम्ही माझा वाडीच्या आधीच निघून पुढं जायचं ना शिरळा घेऊन?
हा शिर आम्ही बाजूचं शिर घेऊन जायचो.
होय.
कारण इकडं खायला नसायचं.
हा.
कोकण डोंगरामध्ये आम्ही जायचो. आमचं जोडीदार बाकीचं असं संघटना करून जायचो आम्ही.
शेळकं सगळं ना?
हा भरपूर शेळ्या असायच्या आमच्याकडं. आणि तिघं भाऊ बकरे असायचं मेंढरं हा ते बी पाच.
आणि तुम्ही शेळकं.
असं ही साधी हा चांगल्या झाडावर भरपूर अं, तवा तब्येत तब्येत पातळ असायची चांगला अं, भरपूर चांगला अं, फटक्यावर झाड मोकळं करायचं आणि निघून जायचं असं म्हणजे भरपूर पोटभर पाला पाडायचं.
कसल्या झाडा जोडत असाल तुम्ही त्या टायमाला? पाला काढाय. हा. आणि हा. कुठपर्यंत आला त्या कालवणाचं?
आता आता व पाणी व आटलं वाटतं ह्याचं. आता हे सोडते ना पाणी. हे तापावलं आणि मग व्हायचं पोरांना काढून घेते. आणि मग मसाला तिखट मसाला त्यात काढून घेते मग.
भाकरी झाल्यात ना त्या?
भाकरी झाल्या त्या.
भाकरी लवकरच उरकून घेतल्या तुम्ही.
भाकरी लवकर केल्या. दुसरं पहिलं कालवण केलं तर बरं आता हे एका एकीत बेत झाला.
आता मला सकाळी तुम्ही ह्या काय कितीच फोन केला.
हा म्हणलं आता आपण आता हे उद्या पोरं जाणार सकाळची.
हा.
मग म्हणलं कवा उरकायचं आणि कवा काय. मग आताच आपलं आजच करू. टाईम होईल बरं होईल आजच लवकर.
अगदी चुलीवरचा बेत आहे.
हम्म.
आता इथं आमचे दोन नाते इथं.
हा.
तीन नाते इथं माझं.
तीन नाती
आत्या परत अं, नंतर अं, सुला आम्हाला दिली.
आता पाणी आलं.
परत आम्ही बायडा त्यांना दिली. असे तीन नाते झाले ते.
तीन नाती इथं बाबा आता.
काही नाथी असली काय म्हणतात माणसं टिकत नाही.
जरा दूर लागते. खाली बसा खाली बसा खाली बसा.
नाती टिकत नाहीत असं काही नाही. अरे समजून चालल्यानंतर सर्व काय कडेला जात.
कांदा खोबरा आणि ते वाटण केलंय ना कोथमीर. तर त्याच्यात आता ते व्हायचं गरम होईल ना तवर खालनं शिजस तवर. तवा हे मग व्हायचं टाकून त्याच्यात ठेवते.
आत्या म्हणजे पहिल्यापासून असं जर कोंबड्याचं कालवण जर बनवलं गावठी कोंबड्याचं तर बऱ्याच वेळा खाल्लेलं लय मस्त बाकी बनवतात आत्या. आत्या चहा तर एकदम सा- पेढ्यासारखाच लागतो.
हो.
काय
आपण जर चहा पिलो तर ते म्हणजे आपल्या जिभेवर रेंगाळतच राहिला पाहिजे ते चव. असा चहा असतो आत्यांचा.
चांगले आठवतील.
<laughs> दूध तापलेलं.
दूध वाय चांगलं तापावलं की मग छान लागतो.
तुम्ही काय बोलत होता मामा? अगोदर?
नाही नाथ तुम्ही म्हणताय नाथ बाबा ते नाथी इथं.
हा.
तर असं कोण काय लोक म्हणतात टिकत नाही. तर टिकून घे घेतल्यानंतर टिकतं. बाबा लय मनाव धरणे नाही. असं काय तसं काय हे होत नाही.
समजून घे हे सगळ्यात महत्वाचं.
समजून घेणे. हा हे असतं आणि चालतं तसं काही नाही. टिकत नाही असं काय म्हणतं हे खोटं काम आहे. ज्याने त्याने समजून घेतल्यावर काही नाही सुरळीत चालतं असं होतं.
हा ना.
काही नाही ठीक आहे. ठीक होतं सर.
आता राय पण आली हा म्हणजे सुलाची बहीण. सुलावणं मोठी आहे. मग? चाललंय का कालवण?
चालेल ना चाललंय ना.
<laughs> आत्याला मदत करायला इकडं.
धरवायची
आता किती आहे मुली सगळ्या?
मला तीन मुली दोन मुलग.
हे असा परिवार आहे.
हो आधी मोठी मुलगी आहे मग मोठा मुलगा आहे नंतर ही काही मुलगीच आहे. हिच्या पाठीवला अंकू आहे. असे आहेत आपली. सुला समजा दाखली आहे. बाई ही वर वर धर उचलून म्हणजे हे टमाटर टाकते बाई. म्हणजे मग बाई
अगदी जोरात कालवणाला आता कडा आलाय.
बाई टमाटर टाकते. मग याचं बाई आळणी पाणी काढते. आणि मग बाई तिखट काढवते. काही काय मसाला
वाडा कुठं जातो उन्हाळ्यात?
वाडा तिकडं जातो बोरला पिसावऱ्याला.
होय.
विसायच्या बाया बोलावल्याच्या तरी बरं आले
त्याच्या अगोदर कुठं जायचा?
तिकडं जा माडला जात होता.
इकडं पण एक वर्ष गेला होता ना नगर भागात.
गेलतो तिकडं बी. तिकडचं जमाना ना दोन माणस दोन माणसाने नाही जमत.
जमाना तिकडचं.
पोरं चाळत तर दोन माणसाने काय करायचं?
हा ना दोन माणसांना कारण आता पुरं पण शाळेत घालायला लागते नाही.
मग काय?
आणि दोन माणसाला काय जमत नाही.
तिकडं गेल्यावर काम बी लय.
हा ना शेतकऱ्याचं ना.
हम्म. येणरा शेरडा का जायचं बिराडा वाडा रोज लादायचा.
रोज जाता ना.
हम्म.
कुठपर्यंत गेलता? गावाची नावं माहिती असतील ना?
गेलतो आता एवढं काय नवीन गेल्यामुळे माहिती नाही पण वैजापुरापर्यंत गेलतो.
हा वैजापूर येवला तिकडं ना.
हम्म कोपरगावापर्यंत.
हा कोपरगाव. राहायचं लय बारक्यापणी लग्न झालं नाही का त्या?
नाही तर कसं लय बारीक
लग्नाला आलो होतो मी हा. तेव्हा मी पण बारीक होतो.
लय बारीक होत. हं.
तुम्ही आलता होय लग्नाला?
मग काय? पहिले लग्न बारक्यापणीच व्हायचे नाही का आपल्यात?
मग काय? तुम्हाला उलट चांगलं लगीन कळत असं हो.
हा हा कळतंय कळतंय.
पण करीत होते लग्न. आता कुठं करते ते तेव्हा?
आता शाळा शिकवते ते पुरींला.
आता पूर्ण अठरा वर्षाचच पाहिजे.
हम्म.
हा ना. अठरा नाही वीस वर्ष पण आता होते त्या.
मग काय?
पूर्वीला काय नव्हतं तसं.
टाक मसाला त्यात. हं?
नको म्हणलं हे बाजार हो आळणी पाणी.
आता राळणी काढायची ना वाटतं पोरांना बारक्या.
वत. ते वत पाणी.
शेवायचं आळणी. बाजरीचं पीठ आणते.
राय बाय अं, या खेळामध्ये कालवान लय मस्त बाकी बनवतात. आता जेवलो होतो. इथं जवळच बिरोबा वस्तीवर बिरोबा देवाचं मंदिर आहे. आणि तिथं दसऱ्याच्या नंतर खेळ असतो त्यांचा.
तिखट मसाला म्हणजे बा हे करायचं आहे ना तळायचं आहे. त्याच्यात ते आळणी पाणी काढल्यानंतर.
तर आत्याने मस्त बाकी आता तेल ओतून घेतलं.
टाक मसाला.
हा ना ते बाजरी.
कंचा कंचा मसाला आहे आते
हा हे का ह्यो खडा मसाला आहे. हे मटण मसाला आहे हे कांदा मसाला आहे आणि हे धनगरी मसाला आहे.
हा. आपलाच ना?
आपला म्हणजे हे घरी कालवणातला आपला रोजचा.
हा टाक.
आणि हे खडा मसाला आहे. हे मटण मसाला आहे. हे कांदा मसाला आहे. आणि हे धनगर जीवन मसाला आहे.
आपलं तिखट लागत नाही म्हणून.
तळून घ्यायला लागतं.
हा ना.
हम्म.
खेळामध्ये पण असंच कालवण बनवता ना तुम्ही?
हा.
पकड दे ना.
सर.
ठेवू ना.
काढू का ग? हा? काढू का?
कडलं असलं तर काढ मी आता काय करते ताटली त्या वरल्या पितळे आणाय.
अगदी जोरात आळणी कालवणाला पण आता उकळी आली.
रस्सा काढ
आता हे बारक्या पोरांना ना किंवा एखाद्या तिखट नसेल जमत तर त्याला.
हम्म बारक्या पोरांना. तिखट खात नाहीत ना. तळून घेतलं ना आता ह्यात ओतून घ्यायचं.
बायड्या चुलीवरच्या कालवणाला लय चव ना.
हम्म. हो ना चुलीवरच्या गॅस आहे पण म्हणलं चुलीवर करावं.
हा.
आता इतक्याला तिथं मिळत नाही ना चुलीवरचं खायला म्हणून म्हणलं चुलीवरचं करावं.
आणि आत्याच्या कालवणाच्या म्हणजे हाताला चव पण आहे कालवणा.
हा तिच्या हाता हाताला चव आहे कालवणाला.
बायडा हे आहे, बारकी बहीण आहे. आणि ते तिकडं शहापूरला अं, कामाला असते. तर आता इकडं आले ते जरा गावाला. तर अं, हे मस्त बाकी बेत केला आणि मग मला पण त्यांनी बोलावलं. झालं ना तयार आता?
आता तयार झालं. जायचं आता उशीर झालाय माणसं जेवायचे.
<laughs> तुम्हाला पुढच्या गावाला जायचे.
हम्म. गडबड झाली जायला सगळ्यांची कसं कळा.
हा ना माग मेंढरा शर्टाचे तारमळ परत शेतावाडीतलं पण काम असतं.
हम्म.
त्यामुळं गावाकडे इकडं मग सारखी धावपळ असते माणसाची.
आता बारक्या बारक्या लांदी वाट लावती ना.
बारके जांदे मिटवलं पाहिजे.
हा सागर कुठे सागरला बोलवा.
सागर खातो ती गाठ पर दे आता.
थोडं देते ते व्हायचं आणि ते व्हायचं म्हणजे मग.
सागर बस की त्या साईडला.
सागर ह्या इकडे बस तू. सोबा येतो बी.
बरोबर बसा.
कांदा एकामेकाला घ्या रे.
बसा.
बसायचं.
हा बस.
ए शीतल.
का का सागर तुला बरं कांदा?
इकडे.
नको ना?
करा कर.
हळदी मीठ
हा?
हळदी मीठ.
आता तो तिखट खातो ना जरा? कर आणि आडेल कर आडेल कर. कर आणि. बाबा.
अगदी जोरात आज आत्याने गावठी कोंबड्याचं कालवण बनवलंय.
आणि
सागर कसं काय? हा?
घ्यावा. कोणाला आळणी असलं तर घ्या.
मामा कसं काय झालं कोंबड्यात?
बेस्ट झाले.
हा ना?
चांगले झाले.
बसा की तुम्ही पण. नंतर बसतो.
नाही नाही.
तुम्हाला गडबड असते. होय बाकाल ठेवायची.
बाय पोरावर घ्या तुम्हाला.